चाल व माय, आज मस्त आपण काजू कतली बनवू. काजू तर लय महाग आहेत बाई, काय करावं आता? टेन्शन कायला घेतो माय, मी सांगतो ना, टेन्शन लेणे का नाही टेन्शन देणे का. तर फक्त एक वाटी काजू घेऊन ना एक किलो काजू कतली बनवून दाखवतो मी. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाय, कुठेच जाऊ नको व्हिडिओ सोडून. नवऱ्याचा फोन जरी आला ना तर फोन उचलायचा नाही, व्हिडिओ फक्त पाहायचा आहे ना. तर चला आता सांगतो मी काय काय करायचं आहे ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मस्त तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आली मी काजू कतली. फक्त एक वाटी काजू वापरून ना एक किलो काजू कतली मी बनवून दाखवतो. आणि हे एक किलो काजू कतली झाली ना आपली तयार, पूर्ण गावाला वाटून द्या तुम्ही, काही टेन्शन नाही आहे ना, पूर्ण गावाला उरून पुरून उरते बरं. तर चला मित्रांनो, आता रेसिपी स्टार्ट करू. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून जा फक्त आहे ना. तर चला आता रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं, फक्त एक वाटीच मी इथं काजू घेतले आहे ना. तर पा पहिले काजू घेतले मी एक वाटी. आता काय येतो ते बी लक्षात ठेवा आहे ना. दिल थांब के बैठो जरा, बहुत गडबड आहे बरं, गडबड आहे रे बाबा. आता घेतली एक वाटी मस्त मखाना, मस्त मखाना मस्त ताव्यावर मस्त फ्राय केला, मस्त तूप टाकून. आता काय करायचं, हे ना मस्त मिश्रण आपण मस्त गुर्र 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 मिक्सीमध्ये मस्त काढून घेऊ, मस्त बारीक मस्त पावडरसारखं. तर बघू शकता मस्त बारीक मस्त पावडरसारखं मस्त बारीक करून घेतलं. सांगतो मी तुम्हाला आता जवळून दाखवतो मी झूम करून. तर मस्त बारीक पावडर करून घ्यायची बरं आहे की नाही. तर अशी मस्त दूध पावडरसारखी मस्त बारीक पावडर करून घ्यायची. जेवढी बारीक करसान ना तेवढं फायद्यात राहील है ना. तर आता इथं घेतलं मी मस्त दीड लिटर दूध. तर ह्या दुधातनी काय करायचं आता माहीत आहे का, मस्त थंडगार दूध घेतलं, फ्रीजमधलं काढलं आणि दूध घेतलं. तर आता हे जे पावडर आहे ना हे आता या दुधातनी जे आपण पेस्ट केलं होतं ना मस्त काजू मखाना, तर हे आपण याच्यात टाकायचं. हे टाकल्यानंतर आणखीन काय टाकायला लागते तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आहे ना. आता काय करायचं माहीत आहे, एक वाटी मस्त मिल्क पावडर घ्यायची आणि ते मिल्क पावडर बी याच्यामध्ये टाकून द्यायची. आणि एक वाटी घ्या चाहे दोन वाटी घ्या, काही टेन्शन नाही आहे ना. तुम्हाला जर पुरा गावाला जर मिठाई वाटायची असेल बुवा तर मग तुम्ही लई सारी बी घेऊ शकता, काही टेन्शन नाही. क्वांटिटी फक्त शिल्लक वाढवून द्यायची, काही हरकत नाही आपल्याला. तर चला आता हे करायचं आहे आपल्याला मिक्स आहे ना. तर हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, मिक्स करून घे बिचारे व्यवस्थित आहे ना. ते सासू सासरे म्हणतात ना, त्या मायनं काय शिकवलं, त्या मायनं काय शिकवलं. तर आता व्हिडिओ चांगला पाय, मन लावून, बिलकुल मस्त मन लावून पाय आणि करून दाखव की मैं भी कुछ कम नाही हूँ है ना. तर हा पाय हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाय. तर आता काय करायचं, लक्ष देऊन पाय बरं. हे जे आपण मस्त मिश्रण केलं ना, तर हे मिश्रण आपले असं मस्त बिलकुल पातळ करायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करजो माहीत आहे का, एक मस्त मोठी कढई घेतली आहे पाय, कढई घेतली मस्त मी आहे ना. त्याच्यात टाकलं पहिले पाणी, कारण हे दूध ना लागू शकते कढईले आहे ना. तर त्यासाठी पहिले दोन ते तीन चमच मस्त पहिले पाणी टाकून द्यायचं आणि मग हे पूर्ण दूध त्याच्यात वतून घ्यायचं आहे ना. आणि मस्त पहिले मस्त स्पीड करायची बरं गॅसची आहे ना. लय अर्धा पाऊण तास लागते बरं बिचारे, पण काय करावं लागते आपल्याला प्रूफ करावं लागत असते ना की मी आता बा सुनवायरी हाव, मला मामायनं सगळं शिकवलं, तर त्यासाठी मेहनत घ्यायच लागते. तर हे पाय एक वाटी मस्त मी इथं साखर घेतली.
तुम्ही जास्त जर गोड खात असाल ना तर तीन ते चार चमच तुम्ही एक्स्ट्रा त्याच्यात वाढवू शकता, जास्त नाही बरं. पूर्ण हे दूध ना आपल्याला आटवा लागते, तर त्यासाठी ना जास्त साखर घ्यायची नाही, तर लय गोड होते बरं. आता पहिले मस्त उकळी येऊ द्यायची, मस्त गॅसची फ्लेम मस्त फुल ठेवायची आणि मग नंतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मग बसायचं बाई घोटत, असं घोटत बसा लागते का नाही तुला काय सांगून, या घोटतच बसा लागते, पूर्ण हात जातात बरं मिठाई बनवताना. पण काय करावं बाई, प्रूफ करा लागते ना की मी एक नंबर सुनावं म्हणून, है ना. जाऊ दे तिकडे, असो. हे पाय मस्त काय करायचं, स्वादानुसार मस्त एक चमच मस्त विलायची पावडर टाकून द्यायची. आत्ता पाय मस्त बिलकुल घोटू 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 मस्त बिलकुल घट्ट होऊ राहिलं आहे मिश्रण आहे ना. असंच आपल्याला घट्ट करत बसा लागते बरं. तकरीबन याले ना अर्धा पाऊण तास सहज लागते. आणि तुम्ही जर म्हणसान की आता मी याची स्पीड करतो गॅसची जास्त, मग काही खरं नाही बरं आहे ना. आणि हे काटाले जे लागलं नाही हे पूर्ण काढून घ्यायचं. तर आता काय करायचं, मस्त आटलं आता आपलं हे मस्त खोव्याच्या फॉर्ममध्ये झालं आता हे तयार. तर याच्यात टाकलं मी एक चमच मस्त साजूक तूप. आणि आता हे टाकल्यानंतर आणखीन आपल्याला दहा ते पंधरा मिनिट मस्त व्यवस्थित हे मिश्रण मस्त मिक्स करून घ्या लागते. पण काळजी घ्या की हे लागलं नाही पाहिजे, कारण या स्टेजवर ना हे बिलकुल लागायचे चान्सेस असतात बरं. तर स्पीड अजिबात वाढवू नको बिचारे, फक्त स्लो फ्लेम स्लो फ्लेमवरच हे मस्त आपल्याला शिजून घ्यायचं आहे ना. आता हे मिश्रण ना तयार झालं का नाही मिठाई बनवायसाठी, तर कसं चेक करायचं, हा पाय एक मस्त छोटा छोटासा तुकडा घ्यायचा या मिश्रणाचा आणि असं गोल गोल मस्त बॉल झाला म्हणजे समजून घ्यायचं की हे मिश्रण चांगलं मस्त रेडी झालं, चांगलं बनलं आहे ना. आणि हे पहा मस्त गोल गोल मस्त याचा गोळा झाला आता आणि आपल्या हाताला बिलकुल चिटकून नाही राहिलं, म्हणजे समजून घ्यायचं की आता याची आपण मिठाई बनवू शकतो. सगळा हात लाल जर झाला बाई मला घोटू घोटू, जाऊ दे बाई आता काय करावं लागते, करावंच लागते बाई, याचं जीवनच आहे आपलं असं. तर बा काय करायचं, मस्त एक प्लेट घ्यायची, प्लेट घ्यायची, प्लेटले मस्त तूप लावून घ्यायचं आणि आता पूर्ण जे बॅटर आहे ना ते याच्यात टाकून द्यायचं, जे मिश्रण आहे ते पूर्ण याच्यात टाकायचं थोडं थोडं करू करू आणि मस्त असं सेट करून घ्यायचं आहे ना. मस्त या स्पॅच्युलानं मस्त सेट करून घ्यायचं. तुमच्याजवळ जर समजा चौकोनी मस्त केक टीन जर असला ना तर केक टीनच्या डब्यामध्ये बी मस्त तुम्ही सेट करून घेऊ शकता, काही हरकत नाही, प्लेटमध्ये बी करू शकता, आहे की नाही. जुगाड करत बसायचं बरं, दिमाग लावायचं की कुठे काय करावं लागते, कुठे काय करावं लागते, आहे की नाही. आता या प्लेटमध्ये केलं काच्या का त्या टीनमध्ये केलं, काही हरकत नाही, आपल्याला कुठे काही सोरीक पाहायला जाणे लागत आहे की नाही. तर हे मिठाई ना पूर्ण रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती, तर आता काढली मी, मस्त सेट झाली, तुम्ही बघू शकता. तर आता मस्त पिस्ता वगैरे मस्त टाकू, काही पिस्ता टाका, काही काजू बदाम, काय जे तुम्हाला टाकायचं ते टाका आहे ना. आणि मस्त कट करून घेऊ आता मस्त याचे. तुम्ही डायमंड शेपमध्ये तुम्ही काटू शकता, तुम्हाला जसं जसा शेप मिठाईचा पाहिजे तुम्ही तसं कट करू शकता, आहे ना, काही टेन्शन नाही. तर आता मस्त कट करून घेतले. आता असे उभे आपण कट करून घेऊ आणि ते कट केल्यानंतर ना मस्त आपण मिठाई हे काढून घेऊ, है ना. तर पूर्ण रात्रभर हे मिश्रण मस्त फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, मस्त रात्रभर ते सेट झालं आणि मग आता मस्त कटिंग करून घ्यायचं आहे ना. तर कटिंग झाल्यानंतर काय करायचं, जे साईड साईडचे छोटे छोटे तुकडे असतात ना ते बाजूला काढून घ्यायचे. साईड हो जाओ, साईड हो जाओ, मॅडम को आने दो. आणि मस्त हे डायमंड शेपची जे मिठाई असते ते मस्त अल्लादी अशी मस्त काढून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता काय मस्त जबरदस्त असा डायमंड शेप आला ना, आणि काय भन्नाट हे मिठाई लागली ना. तुम्ही म्हणसान की नाही नाही आता बाहेरची मिठाई आणायचीच नाही आहे ना. जे पण नवीन सुनवारे आहेत का नाही, तर हा व्हिडिओ ना मला स्टेप बाय स्टेप तुम्ही पहा, पूर्ण व्हिडिओ पहा बरं आहे ना, तरच तुम्हाला रेसिपी येणार आहे. तुम्ही जर अर्धवट पाहायचं ना तर काही खरं नाही. तर तुम्ही बी प्रूफ करून दाखवा की हम भी किसी से कम नाही, नाहीतर भयंकर टोमणे मारतात बरं, हिच्या मायनं काही शिकवलं नाही, हिच्या मायनं काही शिकवलं नाही. तर तुम्ही अशीच मिठाई बनवा आणि चांगली मिठाई बनवा आणि तुमच्या सगळ्या घरवाल्याला मस्त खाऊ घाला, आहे ना. तर बिचारे काजू कतलीची रेसिपी जर तुला आवडली असेल ना तर प्लीज लाईक कर, एक चांगली कमेंट बी कर, ताकी मी आणखीन तुझ्यासाठी भन्नाट अशी रेसिपी घेऊन येणार आहे ना. आणि तुझ्या मित्रात शेअर बी करायचं. आणि नवीन जर तू माझ्या चॅनलवरती असेल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर कर, बेल आयकन जरूर दाब, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुझ्या मोबाईलमध्ये पय्यत येऊन जातील बरं आहे ना. चाल बाई मग आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत त्याला काळजी घे आणि मस्त काजू कतली मिठाई खात राह आणि मस्त व्हिडिओ मला पाहत राह, है ना. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.